आज सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस न्यू इंग्लिश स्कूल चासनळी येथे सन दोन हजार तीन चार या शैक्षणिक वर्षामध्ये दहावीस असलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा संमेलन मेळावा आज इथे उपस्थित झाला. अ, या कार्यक्रमामध्ये साधारणतः एकवीस बावीस वर्षानंतर शाळेत असलेले सर्व मित्रमंडळी इथे एकमेकांना भेटले, संवाद साधला आणि या सगळ्या गोष्टी बघून सर्वांना अ, म्हणजे अतिशय आनंद आणि उत्साहाचं वातावरण इथे बघायला भेटलेलं आहे. या शाळेचे सर्वच विद्यार्थी चांगले प्रगतशील शेतकरी आहेत, कुणी बिझनेसमॅन झालेले आहे तर कुणी शिक्षक शिक्षण क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे त्यांनी अं, अं, त्यांचं अं, प्रगती त्यांनी केलेली आहे. आणि हे बघून आणि त्याच उद्देशाने परत आणखी परत असंच एक संमेलन, विद्यार्थी संमेलन आम्ही सर्व परत एकदा नियोजन करू अशी अपेक्षा ठेवून असं दोन शब्द संपवतो.
तब्बल बावीस वर्षानंतर आपले विद्यार्थी भेटले, काय अनुभव घेतला भेटीनंतर?
खूपच खूपच आ- म्हणजे अतिशय आनंद आम्हाला झालेला आहे. म्हणजे अगदी कधी कधी फक्त चेहऱ्याने ओळखू येणारे, कधी कुठं भेटलं बाहेर अरे असं वाटायचं हा माझ्या शाळेचा विद्यार्थी, परंतु आज ते समक्ष आले, भेटले, गळाभेट झाली, एकमेकांची माहिती घेतली आणि त्याच्यातून आम्हाला सगळे संपर्क आमच्या पुढील वाटचालीमध्ये, भविष्यामध्ये, उद्योगामध्ये असेल, शेती व्यवसायामध्ये असेल, तो आम्ही एकमेकांकडनं चांगल्या प्रकारे करून घेऊ.
बावीस वर्षापूर्वी शिक्षकांवर जे प्रेम होतं ते आजही मोठ्या प्रमाणात दिसून येतं.
नक्कीच नक्कीच. ऍक्च्युली त्यावेळेस जे शिक्षक होते आपल्याला शिकवायला, त्यांनी तो महाप्रसाद जो म्हणतो आपण छडीचा, तो दिल्या कारणाने आपण ती एक पिढी घडली. त्याच्यातून आपल्याला शिक्षण घेण्यासाठी खूपच चांगली त्यांची मदत झाली आणि एक धाक होता, तो धाक आता कुठेतरी कमी झालेला दिसतोय आणि त्याच्यामुळे अं, मुलांना ओरडणं वगैरे या गोष्टी नसल्या कारणाने अभ्यासावरती थोडंसं दुर्लक्ष मुलांचं होतंय. पण त्यावेळेस आपल्याला तो महाप्रसाद भेटल्या कारणाने आपण चांगल्या प्रकारे प्रगती करू शकलो आणि आज इथपर्यंत येऊन पोहोचलेलो आहे.
नमस्कार, मी शीतल एकनाथ घुमरे. जी आमची जी बॅच होती दोन हजार तीन आणि चारची या शैक्षणिक वर्षातील होती. मी आर पी मारुती दगडूजी तिडके पाटील, तेव्हा पूर्वीचं जे नाव होतं शाळेचं मी इंग्लिश स्कूल चासनळी, या शाळेमध्ये आम्ही शिकित हो- शिकत होतो. आणि त्यानंतर अ, सर्व विद्यार्थ्यांनी मिळून ठरवलं की आपण सर्वांनी बालमित्रांनी, बालमैत्रिणींनी एकत्र यावे आणि आपलं गेट टुगेदर साजरं करावं. त्या निमित्ताने आम्ही व्हॉट्सअप लिंक बनवली आणि सर्व त्या कार्यक्रमाचे आयोजन केले. आज सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा कार्यक्रम आम्ही एक- एकदम उत्साहाने साजरा केला. त्यामध्ये मला जे माझे वर्गमित्र, माझे गुरुजन जे भेटले आणि प्रत्येकाचा व्यवसाय वगैरे आणि जो मोठ्या दिलाचा राजा म्हणणारा शेतकरी राजा, जगाचा पोशिंदा असेही जे माझे वर्गमित्र आहे, वर्गमैत्रिणी आहे, त्यांचेही मी खूप खूप असे आभार मानते. आणि सर्वच जे उपस्थित आहे या कार्यक्रमासाठी यांचेही मी माझ्या शाळेच्या वतीने आभार मानते.